श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. उत्तराखंडमध्ये 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज उत्साहात समारोप झाला. या स्पर्धेत महाराष्ट्रातल्या खेळाडूंनी सर्वोत्कृष्ट कामगिरी केली. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यात या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा किती मोठा वाटा आहे आणि खेळाडूंच्या जीवनात या स्पर्धेचं काय महत्त्व आहे याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, देशात खेळांना पूरक वातावरण निर्माण व्हावं, देशात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार व्हावेत, तळागाळातील खेळाडूंना क्रीडा स्पर्धांमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळावी या उद्देशानं दरवर्षी केंद्र सरकारचं युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय तसंच भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या वतीनं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 28 जानेवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान उत्तराखंड येथे घेण्यात आली. या स्पर्धेत भारतातल्या विविध राज्यातले हजारो खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत एकूण 32 क्रीडा प्रकारांचा समावेश करण्यात आला होता. या स्पर्धेत सेना दलांच्या संघाने 68 सुवर्ण, 26 रजत आणि 27 कांस्य अशी एकूण 121 पदकं पटकावून प्रथम क्रमांक मिळवला. तसंच महाराष्ट्रानं 54 सुवर्ण, 71 रजत आणि 76 कांस्य अशी एकूण 201 पदकं पटकावून द्वितीय क्रमांक पटकावला. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मागील काही वर्षांपासून महाराष्ट्राचा दबदबा वाढत आहे. तसंच महाराष्ट्रातील खेळाडूंचा ऑलिम्पिकमधील टक्काही वाढत आहे. ही अभिमानाची बाब असल्याचं ज्येष्ठ क्रीडा पत्रकार अभिजित कुलकर्णी यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
ह्या वेळेसच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राने पुन्हा एकदा उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे किंवा एकमेव संघ आहे ज्यांनी 200 पेक्षा जास्त पदकं मिळवलेली आहेत. मागच्या वेळेला महाराष्ट्र पहिलं होतं, त्यांनी सर्व्हिसेसच्या पुढे जाऊन गोव्यामध्ये 250च्या वर पदकं मिळवली होती. पण जसं जर आपण बघितलं तर राज्यांमध्ये म्हणजे सर्व्हिसेस ही टीम जी आता एक नंबरवर आहे ती फक्त आणि फक्त सुवर्ण पदकांची जी त्यांची यादी आहे ती थोडीशी जास्त असल्यामुळे महाराष्ट्राच्या पुढे आहे. पण महाराष्ट्राने पुन्हा एकदा हे दाखवून दिलंय राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत की खेळाच्या बाबतीत हे राज्य अग्रगण्य आहे. आणि जर आपण नीट महाराष्ट्राची पदक तालिका बघितली तर त्यांना वेगवेगळ्या खेळांमध्ये पदकं मिळाली. असं नाही झालेलं आहे की काही मोजक्या खेळांमध्ये जसं हरियाणा किंवा बाकीच्या खेळांमध्ये असतात तसं महाराष्ट्राचं नाहीये. महाराष्ट्राने जिम्नॅस्टिक्समध्ये 12 पदकं मिळवली आहेत, मॉडर्न पेंटाथलॉनमध्ये 7 सुवर्ण पदकं मिळवलेली आहेत. असं करता एकूण 17 खेळ आहेत ज्यात महाराष्ट्राला कमीत कमी 1 सुवर्ण पदक मिळालेलं आहे. आणि कुठेतरी हे एकदा दाखवून दिलेलं आहे महाराष्ट्राने पुन्हा एकदा की आपण वेगवेगळ्या खेळांमध्ये तेवढेच पारंगत आहोत. सर्व्हिसेस, रेल्वेजकडे आपले खेळाडू गेले तरी आपल्याकडे एवढी चांगली बेंच स्ट्रेंथ आहे की आपण तरीही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत अजूनही पदक तालिकेत सगळ्यात मोठं राज्य म्हणून आपण यावेळेला आपण कामगिरी केलेली आहे. खेळाडूंच्या बाबतीत म्हणाल तर माझ्या मते जी काही खेळाडू उठून आलेले आहेत त्यातली एक सगळ्यात महत्वाची खेळाडू म्हणजे राही सरनोबत. आशियाई स्पर्धेत सुवर्ण पदक विजेती खेळाडू आहे, पण मागच्या काही वर्षात कोविड नंतर विविध आजारपण आणि याच्यामुळे तिचा खेळ खालावला होता आणि ती परत खेळेल का नाही असा लोकांना प्रश्न पडला होता. तिच्या मनात पण हा प्रश्न होता. पण ह्या वेळेला तिने इथे उत्तराखंडमध्ये 1 सुवर्ण आणि 1 ब्रॉन्झ जिंकून आपण पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये नेमबाजी करायला तयार आहोत हे दाखवून दिलेलं आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या टेबल टेनिसपटूंनी पण ह्या वेळेला खूप चांगली कामगिरी केलेली आहे. दिया चितळे, स्वस्तिका घोष आणि मुलांमध्ये जश मोदींनी सुवर्ण पदक मिळवून टेबल टेनिस या खेळात पण महाराष्ट्राचा जो शक्यतो पश्चिम बंगालचा दबदबा असायचा तो कुठेतरी महाराष्ट्राने ह्या वेळेला रोखलाय आणि त्याच्यात पण पदकं मिळवली आहेत. आपण सायकलिंगमध्ये 5 सुवर्ण पदकं मिळवली आहेत. जिम्नॅस्टिक्स तर नेहमीच महाराष्ट्राचा सगळ्यात महत्वाचा खेळ असतो, त्यावेळेला 12 सुवर्ण, 8 रौप्य पदकं आणि 4 कांस्य पदकं मिळून एकूण 24 पदकं महाराष्ट्राने मिळवलेली आहेत. आणि जर आपण बघितलं तर कोणीही महाराष्ट्राचे आता 201 पदकं आहेत आणि त्याच्या सगळ्यात जवळ आहे ते हरियाणा, त्याच्याकडे 153 पदकं आहेत. एवढा मोठा फरक आपण महाराष्ट्राचा आज आहे. एकूण 27 खेळात महाराष्ट्राला पदकं मिळालेली आहेत. जर बघायला गेलं तर या स्पर्धेत 28 खेळ आहेत, त्यातल्या 27 खेळांमध्ये जर आपल्याला पदकं मिळत असेल तर महाराष्ट्र किती ऑलराऊंड खेळाडू तयार करतो हे पण आपल्याला यातून बघायला मिळतंय. दुसरा जे खेळाडू मला असं वाटतं की आपण बघायला पाहिजे ती एक सुदेष्णा शिवलकर, जिने 100 मीटर्समध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. नेमबाजीत ह्या वेळेला आपल्याला 2 सुवर्ण मिळालेली आहे. त्या राष्ट्रीय स्पर्धेत गोव्यामध्ये आपण नेमबाजीत कुठेतरी कमी पडलो होतो, तर नेमबाजीत आपल्याला 2 सुवर्ण मिळालेली आहेत. खो खो नेहमीप्रमाणे आपण कम्प्लीट डॉमिनेट केलंय. तिरंदाजीमध्ये आपल्याला 3 सुवर्ण पदकं मिळालेली आहेत. यावेळेला जे राष्ट्रीय स्पर्धा उत्तराखंडमध्ये झाल्या आहेत त्याच्यात सर्व्हिसेसनी पुन्हा एकदा महाराष्ट्रावर बाजी मारत ओव्हरऑल जो राजा भलेंद्र सिंग ट्रॉफी आहे ती जिंकलेली आहे. मागच्या वर्षी 4 वेळा ही ट्रॉफी जिंकल्यानंतर मागच्या वर्षी महाराष्ट्राने त्यांना हरवलं होतं, पण माझ्या मते यावेळेला सर्व्हिसेसनी त्यांचे सगळेच जे महत्वाचे खेळाडू आहेत ते इथे उतरवले होते आणि मागच्या वेळेला महाराष्ट्राकडून हरल्यामुळे त्यांना एक माझ्या मते इगोचा हे होता की आपल्याला पुन्हा एकदा ते जिंकायचं आहे. आणि सर्व्हिसेस म्हणजे आर्मी ही भारतातल्या सगळ्यात चांगल्या खेळाडूंना, वरच्या खेळाडूंना नोकरी देत असल्यामुळे काही महाराष्ट्राचे खेळाडू पण त्यांच्याकडून खेळतात आणि त्यांनी अपेक्षेप्रमाणे 68 सुवर्ण पदकं मिळवून राजा बलिंद्र ट्रॉफी जिंकलेली आहे. महाराष्ट्राच्या जवळ सगळ्यात जास्त माझ्या मते जे महाराष्ट्राला कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून जे राज्य मागच्या कित्येक वर्षात उभरले आहे ते एक हरियाणा, जे नेहमीप्रमाणे बॉक्सिंग, रेसलिंग आणि हे जे ताकदीचे खेळ आहेत त्याच्यात पुढे आहेत. तलवारबाजीमध्ये पण आता हरियाणा पुढे यायला लागले. या वेळेला त्यांनी 5 सुवर्ण पदकं तलवारबाजी जिंकली आहेत आणि त्याचबरोबर नेमबाजी आणि तिरंदाजीमध्ये 4-4 सुवर्ण पदकं जिंकून त्यांनी ते खेळ पण आम्ही आता त्याच्यात पण चांगला करू शकतो हे दाखवून दिलंय. दुसरे 2 राज्य जे पहिल्या पाचात आहेत त्यात एक मध्य प्रदेश आहे, ज्यांनी महाराष्ट्राला मलखांब हा खेळ स्वतःचा करून घेतलाय. तिथे त्यांना 7 सुवर्ण पदकं मिळवून यावेळेला महाराष्ट्राच्या सुवर्ण पदकांच्या यादीत त्यांनी जरा तरी काय म्हणतात डेंट केला आहे, कारण त्यांनी मलखांब आणि योगासनामध्ये पदकं मिळवली आहेत जी आधी महाराष्ट्राला नेहमी मिळायची. कर्नाटकाने अपेक्षेप्रमाणे स्विमिंगमध्ये आपला दबदबा चालू ठेवून एकूण 22 सुवर्ण पदकं जिंकली. महाराष्ट्राला तिथे एक थोडासा तोटा झाला, कारण महाराष्ट्र पण स्विमिंगमध्ये पुढे आहे, तर डायव्हिंगमध्ये अजूनही महाराष्ट्र अग्रणी असला तरी स्विमिंगमध्ये कर्नाटका खूप पुढे गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे कर्नाटका पहिल्या पाचात आला. एक अशी वेळ होती जेव्हा स्विमिंगनी ह्या स्पर्धेची सुरुवात झाल्यामुळे पहिले 5-6 दिवस कर्नाटक हे पदक तालिकेत पहिल्या क्रमांकावर होतं, पण एकदा स्विमिंग संपल्यानंतर महाराष्ट्र, हरियाणा आणि सर्व्हिसेसनी त्यांना मागे टाकलंय. मध्य प्रदेशने पण कर्नाटकाला शेवटी मागे टाकलं ते मलखांब आणि वुशूच्या सुवर्ण पदकांमुळे. पण ही 5 राज्य सगळ्यात पुढे आहेत. होस्ट म्हणून उत्तराखंडने पण यावेळेला चांगला परफॉर्मन्स दिलाय. कनोईंग आणि कयाकिंग खरं म्हणजे उत्तराखंडसाठी हा खेळ नवीन आहे, पण त्याच्यात त्यांनी 5 सुवर्णपदकं जिंकली आहेत आणि मॉडर्न पेंटाथलॉनमध्ये 6 सुवर्णपदकं जिंकल्यामुळे उत्तराखंड पहिल्या 10 मध्ये पहिल्यांदाच आलंय. तमिळनाडू आणि वेस्ट बेंगॉल म्हणजे पश्चिम बंगाल आणि पंजाब पदक तालिकेतले पहिले 10 आहेत. मला आश्चर्य वाटलं ते मणिपूर पहिल्या 10 बाहेर पडलंय. मणिपूर ज्याच्यातनं खूप नॉर्थ ईस्टचे खेळाडू बऱ्यापैकी कामगिरी करत होते, यावेळेला त्यांना मुक्केबाजीमध्ये, बॉक्सिंगमध्ये पण तेवढे मिळाले नाहीयेत आणि ॲथलेटिक्समध्ये पण मिळालेले नाही. त्याच्यामुळे मणिपूर पहिल्या 10तनं बाहेर गेलंय हा माझ्या मते या नॅशनल गेम्सचा आश्चर्यकारक निकाल आहे.
श्रोतेहो, माउंटन बायकिंग स्पर्धेत सायकलचा गिअर तुटल्यानं स्पर्धेत 1 मिनिट मागे पडले होते.
मात्र स्पर्धा जिंकायचीच या जिद्दीनं प्रयत्न केल्यानं या स्पर्धेत मला सुवर्णपदक मिळालं. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत 2 सुवर्णपदकं मिळाल्याचं क्रीडापटू प्रणिता सोमण हिनं आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
या नॅशनल गेम्समध्ये माझ्या सायकलिंग या डिसिप्लिनमध्ये दोन प्रकारांसाठी निवड झाली होती. पहिला म्हणजे रोड सायकलिंग, त्यातला इंडिव्हिज्युअल ट्रेल या इव्हेंटसाठी, आणि दुसरा म्हणजे माउंटन बायकिंग, आणि त्यात होते दोन इव्हेंट, एक CO आणि एक CT. जे नॅशनल गेम्स झाले त्यात मी MAHARASHTRA ला 3 इव्हेंटमध्ये रिप्रेझेंट केलं. आणि जेव्हा म्हणजे आधी कळलं की माझं सिलेक्शन झालंय गेम्ससाठी, सो खूपच आनंदाची बातमी होती, कारण नॅशनल चॅम्पियनशिपपेक्षा नॅशनल गेम्स हा मोठा प्लॅटफॉर्म आहे. सो आधीपासूनच तयारी करायला सुरुवात केली होती आणि पहिले रुद्रपूरमध्ये रोड सायकलिंगसाठी स्पर्धा होत्या. 31 तारखेला माझी स्पर्धा झाली. त्या ITT या प्रकारात पोडियम हे टार्गेट होतं, पण माझा पूर्ण परफॉर्मन्स देऊनही माझा म्हणजे मी 6व्या नंबरला फिनिश केलं. सो त्या रिझल्टमुळे थोडी डिसअपॉइंटमेंट होती, पण पुढे 2 इव्हेंट अजून होते लाईन्ड अप, त्याची कमतरता पण भरून काढायची होती. सो माउंटन बायकिंगमधल्या इव्हेंटमध्ये मी फोकस केला आणि माउंटन बायकिंगचे इव्हेंट होते भीमताल या ठिकाणी. सो रुद्रपूरहून मी शिफ्ट झाले भीमतालमध्ये आणि परत MTBच्या टीमसोबत ट्रेनिंग करायला सुरुवात केली. MAHARASHTRA चा संघ तिकडे 5-6 दिवस आधी आला होता सरावासाठी. फायनली 10 आणि 11 तारखेला 2 इव्हेंट होते. XCT हा इव्हेंट झाला 10 तारखेला. त्यातही मी पूर्ण ऑल आउट देऊन प्रयत्न केला आणि खूप टफ फाईट झाली कर्नाटकच्या रायडरसोबत. त्यात 17 सेकंदाने मला गोल्ड मेडल मिळालं आणि लास्ट इव्हेंट राहिला होता. सो 10 तारखेला ऑल आउट देऊन खूपच दमले होते, पण माझं असं झालं होतं की ऑलरेडी रोडचं एक मेडल मिस झालंय, आता मला काही मिस नाही करायचंय. 11 तारखेच्या रेसमध्ये ॲक्च्युली 2 प्रॉब्लेम मी फेस केले की आफ्टर सेकंड लॅप माझ्या बाईकमध्ये प्रॉब्लेम झालेला, म्हणजे टेक्निकल प्रॉब्लेम होता की माझा शिफ्टर तुटला होता. तुटला म्हणजे it was difficult for me to shift the gears. तो टेक्निकल झोनला मला थांबून ते नीट करायला लागलं, जिथे मी 1 मिनिट मागे चालले होते रेसच्या. पण ते सगळं कव्हर करून परत एकदा पूर्ण जिद्दीने ट्राय केलं आणि दुसऱ्या रेसमध्येही 40 सेकंदाने गोल्ड मेडल मिळवलं.
श्रोते हो, आतापर्यंत 3 राष्ट्रीय स्पर्धांद्वारा टेबल टेनिसमध्ये MAHARASHTRA ला 8 पदकं मिळवून दिली आहेत. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रँकिंग वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असं क्रीडापटू दिया चितळेनं सांगितलं.
मी आता लास्ट महिन्यातच नॅशनल चॅम्पियन झाली सिनियर इव्हेंटमध्ये, सिंगल्समध्ये, आणि त्याच्यामुळे मी इंडिया नंबर 1 झाली. गेल्या महिन्यात माझं नॅशनल्समध्ये खूप चांगलं परफॉर्मन्स होतं, ज्याच्यामुळे माझं रँकिंग टॉपमध्ये होतं आणि त्याच्यामुळे मी नॅशनल गेम्सच्या MAHARASHTRA टीममध्ये सिलेक्ट झाली. हे माझं थर्ड नॅशनल गेम्स होतं आणि ह्या नॅशनल गेम्स जे देहरादूनमध्ये झाले तिथे मी टीम्समध्ये सिल्वर मेडल जिंकली आणि डबल्समध्ये गोल्ड मेडल जिंकली. आता टोटलमध्ये 3 नॅशनल गेम्समध्ये माझे 8 मेडल झाले आहेत महाराष्ट्रासाठी. MOA आणि MSTT यांनी मला खूप सपोर्ट दिलं आहे आणि त्याच्यामुळे मी माझं बेस्ट गेम खेळू शकली आणि हे परफॉर्मन्स आणू शकली महाराष्ट्रासाठी.
श्रोते हो, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत मला खूप काही शिकायला मिळाल्याची भावना डायव्हिंगपटू क्षमा बंगेरा हिनं व्यक्त केली.
38th national गेम्सच्या 1 मीटर स्प्रिंगबोर्ड डायव्हिंग इव्हेंटमध्ये मी ब्रॉन्झ जिंकली आहे. मला खूपच आनंद होत आहे. MAHARASHTRA को रिप्रेजेंट करने के लिए मेरे को बहुत अच्छा लग रहा है और रिप्रेजेंट करके मेरे को ब्रॉन्ज मेडल मिला. एक्सपीरियंस काफी अच्छा था मेरा नेशनल गेम्स में.
श्रोते हो, खेळाकडे पालक आणि विद्यार्थी आता करिअर म्हणून पाहू लागले आहेत. त्यामुळं देशात उत्कृष्ट खेळाडू तयार होत आहेत. तसंच शासनाकडूनही उत्तम क्रीडा प्रशिक्षक, सर्व सुविधायुक्त क्रीडा संकुलांची सुविधा निर्माण करून देण्यात येत आहेत. त्याचा परिपाक म्हणजे भारतीय खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धांमध्येही आपला ठसा उमटवू लागले आहेत. त्यामुळं खेळाडू घडवण्यात राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा महत्त्वाची ठरत असल्याचं अधोरेखित होत आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन गौरी देशमुख.